नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे उन्हाळ्यासाठी खास अशी भाजी रेसिपी पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये नेहमी भाजी काय करायचे हे टेन्शन सर्वांनाच असतं. तर आत्ता सध्या बाजारात उपलब्ध असलेले दम आलू हे सर्वांचेच आवडते आहेत, पण त्या दम आलूपासून आपण झटपट असं बटाटा भरीत येथे पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, पूर्ण पहा. रेसिपीसाठी येथे मी काही बारीक बटाटे काढून घेतलेले आहेत. आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे बटाटे आपण काढून घ्यायचे आहेत. हे अगदी बारीक आणि नाजूक असतात, त्यामुळे झटपट असे गॅसवर हे मऊ होतात. तर सर्वप्रथम आपल्याला यामध्ये पाणी घालून 2 ते 3 पाण्याने यावर जी माती लागलेली असते ते काढून घ्यायचे आहे, अगदी स्वच्छ करून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने आपल्याला सर्व बटाटे छान असे घासून घ्यायचे आहेत आणि त्यावरची माती काढून घ्यायची आहेत. अजून एका पाण्याने हे असे स्वच्छ धुवायचे, म्हणजे जोपर्यंत याची माती निघत नाही तोपर्यंत हे स्वच्छ असे करून घ्यायचे आणि नंतर एका जाळीमध्ये काढून याला निथळून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व धुवून घेतले. आता गॅसवर झटपट असे भाजण्यासाठी एक बत्ता घ्यायचा आणि बत्त्याने प्रत्येक बटाटा आपल्याला थोडासा ठेचून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये चीर पडेपर्यंत हा ठेचून घ्यायचा, म्हणजे गॅसवर झटपट असे भाजले जातात. आता याच पद्धतीने सर्व बटाटे आपल्याला ठेचून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे आपले छान असे चीर पडेपर्यंत ठेचून झालेले आहेत. यानंतर आता गॅसवर एक जाळी ठेवायची आणि ह्या जाळीवर आपल्याला सर्व बटाटे घालून घ्यायचे आहेत आणि मध्यम आचेवर आपल्याला छान मऊ होईपर्यंत हे बटाटे भाजून घ्यायचे आहेत. आता बटाटे भाजेपर्यंत बटाट्यामध्ये घालण्यासाठी येथे 9 ते 10 हिरव्या मिरच्या, त्यानंतर गावरान लसूण 10 ते 15 पाकळ्या आणि चवीप्रमाणे मीठ काढून घेतले. आता छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला सर्व वाटण घालून घ्यायचं आणि मिक्सरला छान असं जाडसर याला फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला मिरचीचा ठेचा येथे तयार करून घ्यायचा आहे. आता जाळीवर घातलेले बटाटे एका साईडने छान असे भाजल्यानंतर आपल्याला हे पकडीने पकडून दुसऱ्या बाजूला, म्हणजे ज्या बाजूला भाजले नाहीत त्या बाजूला हे फिरवून घ्यायचे आहेत किंवा एक चाकू वगैरे घेऊन आपल्याला बटाट्याला येथे आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने एक एक बटाटा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवर छान असे मऊ होईपर्यंत हे बटाटे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कमीत कमी 5 ते 7 मिनिटं बटाटे भाजण्यासाठी जातात. आता हे पहा, सर्व बटाटे आपले अर्धे भाजून झालेले आहेत. छान असे काळे होईपर्यंत या पद्धतीने हे सर्व बटाटे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे सर्व आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने चाकू यामध्ये जाईपर्यंत आपल्याला हा बटाटा भाजून घ्यायचा आहे. आता सर्व बटाटे आपले येथे भाजून थंड करून झालेले आहे. हे बटाटा जो काळा झालेला आहे ते वरचं काळं जर नको असेल तर तुम्ही काढून सुद्धा घेऊ शकता, परंतु हे इतकं काळं झालेलं नसतं त्यामुळे आपण हे घेऊ शकतो, नाही तर ते काढून सुद्धा घेऊ शकतो. हे पहा, ज्या जाळीवर आपण बटाटा भाजून घेतला होता त्या जाळीवरच थोडंसं घासून हे काळं आपल्याला कमी करून घ्यायचं आहे. जर हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नको असेल तर या पद्धतीने हे काळं तुम्ही काढून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आता एक प्लेट घेऊन या प्लेटीमध्ये सर्व बटाटे आपल्याला छान असे कुस्करून बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, याच पद्धतीने सर्व बटाटा आपल्याला येथे अगदी बारीक कुस्करून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर आपल्याला चवीप्रमाणे हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा आहे. तुम्हाला भरीत कसं तिखट हवं आहे त्यानुसार मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. त्यानंतर यावर आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. अगदी अर्धा ते एक पळी तेल घातलं तरी चालेल आणि तुम्हाला नको असेल तर तेल नाही घातलं तरी हे भरीत अगदी छान असं लागतं. आता हाताने सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने कालवलेलं भरीत अगदी छान आणि रुचकर लागतं, चव अतिशय अप्रतिम अशी येते. हे भरीत तुम्ही भाकरी चपातीबरोबर, वरण भाताबरोबर आणि खिचडीबरोबर सर्व करू शकता. तर ही रेसिपी नक्की करून पहा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.